नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा तुमचे तुमच्या आवडत्या चॅनल हॅलो टीचरमध्ये. तर काल डी व्ही टीने एक महत्त्वाचे परिपत्रक जे आहे ते जाहीर केलेलं आहे आणि ते परिपत्रक क्रमांक एकशे अठ्ठ्याहत्तरव्या नंबरचे आहे. ठीक आहे, काल दिनांक चौदा दोन दोन हजार चोवीसला हे परिपत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे आणि ते चौदाशे सत्तावन्न पदाच्या संदर्भात आहे. भरपूर लोकांना याची माहिती असेलही, काहींना नसेल, त्यांच्याकरता हा व्हिडिओ आहे. ठीक आहे, कारण की महत्त्वाचे परिपत्रक आहे. भरपूर मुलांचे मला कॉलसुद्धा आलेले होते या संदर्भात की सर मी काही कारणास्तव डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनला जाऊ शकलो नाही किंवा मला त्याची जाणकारी नाही, त्याच्यामुळे जाऊ शकलो नाही, त्याच्याकरता ही सुवर्ण संधी राहणार आहे. आता ही शेवटची संधी राहणार आहे. ही संधी तुम्ही वाया घालवू नका. ही संधी जर तुम्ही वाया घालवली तर मग तुम्हाला याच्यानंतर आणखी परत चान्स दिला जाणार नाही, कारण की हा तिसऱ्यांदा तुम्हाला आता चान्स दिला जात आहे. ठीक आहे, डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनसाठी. तर परिपत्रक पूर्ण काळजीपूर्वक वाचणे फार गरजेचे आहे मित्रांनो, महत्त्वाचे परिपत्रक आहे. तुम्ही जसे इथे बघत असाल डेट, तर डेट तुम्हाला दिसत असेल कालचे परिपत्रक आहे चौदा तारखेचे आणि परिपत्रक क्रमांक एकशे अठ्ठ्याहत्तर आहे. ठीक आहे, तर याच्यामध्ये बघा, कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्यता विभागाच्या आधिपत्याखालील व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनांतर्गत राज्यातील विविध शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमध्ये शिल्प निर्देशक पदाच्या चौ चौदाशे सत्तावन्न जागा भरण्याकरिता दिनांक सतरा आठ दोन हजार बावीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलेल्या जाहिरात क्रमांक एक ऑब्लिक दोन हजार बावीसच्या अनुषंगाने अर्ज केलेल्या उमेदवारांची सामायिक परीक्षा सी बी टी वन दिनांक अठ्ठावीस व एकोणतीस नऊ दोन हजार बावीस रोजी घेण्यात आली होती. ठीक आहे, सामायिक परीक्षा सी बी टी वन किमान पंचेचाळीस पर्सेंट गुण नॉर्मलायझेशन मेथडनुसार प्राप्त करून व्यावसायिक चाचणी सी बी टी टू करता पात्र ठरलेल्या उमेदवारांची दिनांक पंधरा सहा दोन हजार तेवीस ते अकरा सहा दोन हजार तेवीस व तेरा सहा दोन हजार तेवीस रोजी व्यावसायिक चाचणी सी बी टी टू घेण्यात आली होती. त्यानंतर सामायिक परीक्षा सी बी टी वन व व्यावसायिक चाचणी सी बी टी टूमध्ये यामध्ये दोनशे गुणांपैकी किमान पंचेचाळीस पर्सेंट गुण प्राप्त केलेल्या उमेदवारांच्या प्रमाणपत्र कागदपत्र पडताळणीच्या डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन करता अधीन राहून तात्पुरत्या गुणवत्ता याद्या म्हणजे प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट दिनांक सहा दहा दोन हजार तेवीस रोजी उमेदवारांनी ऑनलाईन अर्जात नमूद केलेल्या माहितीच्या आधारे तात्पुरत्या निवड सूची प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. ठीक आहे, सदर निवड सूचीतील उमेदवारांचे प्रमाणपत्र कागदपत्र पडताळणी डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन दिनांक अठरा बारा दोन हजार तेवीस ते बावीस बारा दोन हजार तेवीस व एक एक दोन हजार चोवीस एक एक दोन हजार चोवीस जी तारीख होते मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता, याला आपण पुनर्पडताळणीची संधी दिलेली तारीख म्हणू शकतो. तर या सं तारखेला परत जे लोक अबसेंट होते त्यांना संधी देण्यात आलेली होती काल. तर याच्यानंतर प्रमाणपत्र कागदपत्र पडताळणीमध्ये गैरहजर किंवा ऑप्टिंग आउट केलेल्या उमेदवारांमध्ये उमेदवारांमुळे रिक्त झालेल्या पदांकरता गुणवत्ता यादीतील पुढील उमेदवारांचे म्हणजे जे वेटिंग लिस्टवर सुद्धा होते त्या वेटिंग लिस्टवरील उमेदवारांना बोलावण्यात आलेले होते आणि त्यांचं जे डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन होतं ते पाच दोन दोन हजार चोवीस, सात दोन दोन हजार चोवीस, आठ दोन दोन हजार चोवीस ते दहा दोन दोन हजार चोवीस या कालावधीत करण्यात आलेले होते. ठीक आहे, सदर दिवशी अनुपस्थित म्हणजे अबसेंट उमेदवारांना प्रमाणपत्र कागदपत्र पडताळणीची म्हणजे डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनची एक वेळची अंतिम संधी देण्यात येत आहे. बघा मित्रांनो, फार महत्त्वाचं आहे. या तारखेला तुम्ही जर डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनला जाऊ शकले नसाल किंवा तुम्हाला माहीत नसेल तर तुम्हाला परत एक संधी देण्यात येत आहे आणि ती संधी किती तारखेला देण्यात येत आहे, ती आहे सतरा दोन दोन हजार चोवीसला अकरा वाजता तुम्हाला डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनला जाता येणार आहे. ठीक आहे. तर मला ज्यांचे ज्यांचे कॉल आले होते मित्रांनो, तुमचे जर कॉल जे म्हणजे तुम्ही जे मला सांगितलं ते माहिती जर खरी असेल तर तुम्ही या डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनला जा. ठीक आहे. कारण की तुम्ही मला फोन करून विचारलं होते का सर मला याची कल्पना नव्हती, तर आता तुम्हाला मी परत एकदा सांगतो, अपडेट राहायला सांगितले होते मी साईटशी, तर तुम्ही अपडेट राहा. माझ्या चॅनलशी अपडेट नाही राहिले तरी चालेल, परंतु डी व्ही टीच्या साईटशी अपडेट राहा. ठीक आहे. तर याच्यानंतर बघा, तरी सदर दिवशी अनुपस्थित म्हणजे पाच दोन दोन हजार चोवीस, सात दोन दोन हजार चोवीस, आठ दोन दोन हजार चोवीस ते दहा दोन दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये जर तुम्ही डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनला जाऊ शकले नसाल तर तुम्हाला ती अनुपस्थित म्हणजे ऑप्शन जे उमेदवार होते त्यांना जी संधी देण्यात आली आहे ते सतरा दोन दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता व्यावसायिक शिक्षण व प्रशिक्षण प्रादेशिक कार्यालय मुंबईद्वारा आय औद्योगिक प्रशिक्षण संस्था मुलुंड नवीन इमारत तिसरा मजला बाळासाहेब ठाकूरवाडी मिठागर रोड मुलुंड पूर्व मुंबई एक्क्याऐंशी येथे सोबतच्या प्रपत्रामध्ये नमूद प्र कागदपत्राच्या त्या ज्या मूळ प्रती त्या मूळ प्रती घेऊन जायचं आहे तुम्हाला, म्हणजे ओरिजिनल प्रती घेऊन जायचं आहे. साक्षांकित प्र म्हणजे झेरॉक्स तुम्हाला तीन संच, लेटेस्ट पासपोर्ट साईज फोटोचे तीन प्रती घेऊन जायचे आहे. ठीक आहे. सदर दिवशी प्रमाणपत्र कागदपत्र पडताळणी म्हणजे डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन करता उपस्थित न राहिल्यास उमेदवारांचे नाव पदभरती प्रक्रियेतून पुढील टप्प्यातून काढण्यात येईल. ठीक आहे. हा आखरीचा तुम्हाला जे असेल तो चान्स असेल, याच्यानंतर तुम्हाला चान्स दिला जाणार नाही. ठीक आहे. तर विनंती विचारात घेतली जाणार नाही आणि उमेदवारांची नोंद घ्यावी. ठीक आहे. म्हणजे याच्यानंतर कसल्याही प्रकारची तुमची जी विनंती आहे डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन संदर्भात विचारात घेतली जाणार नाही, याची उमेदवारांनी नोंद घेण्याचे त्यांनी सांगितलेलं आहे. तर फार महत्त्वाची सूचना आहे मित्रांनो. आणि याच्यानंतर तुम्ही बघू शकता डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन करता उमेदवारांनी स्व व्यक्तिशः स्वखर्चाने उपस्थित राहायचे आहे. ठीक आहे. मूळ कागदपत्र प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक राहणार आहे, म्हणजे तुमचे जे डॉक्युमेंट्स ओरिजिनल असेल ते सादर करणे आवश्यक राहणार आहे. तर याच्यानंतर प्रमाणपत्र कागदपत्र पडताळणी करता बोलण्यात आले याचा अर्थ तुमची निवड झाली असा होत नाही. तर हे बाकीचा जो मजकूर आहे तसा सेम राहणार आहे, त्याच्यामुळे आपण याच्याकडे म्हणजे पूर्ण वाचण्याची आवश्यकता नाही. तुमच्याकडे हे परिपत्रक साईडवर आलेलंच असेल, तुम्ही वाचू शकता. ठीक आहे. तर याच्यानंतर आखरीचा पॅराग्राफ बघू शकता तुम्ही मित्रांनो, याच्यामध्ये प्रमाणपत्र कागदपत्र पडताळणी प्रक्रियेसोबत अंतिम निर्णय संचालक व्यवसाय व शिक्षण प्रशिक्षण संचालनालय महाराष्ट्र राज्य मुंबई यांचा राहील. तसेच पदभरतीच्या अनुषंगाने सूचना ह्या केवळ संचालनालयाच्या W W dot D B T dot government dot in या अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येतील. उमेदवारांना या संदर्भात ईमेल मेसेज पाठवण्यात येणार नसल्याने उमेदवारांनी वेळोवेळी संकेतस्थळावर सूचना पाहणे आवश्यक राहील. ठीक आहे, मी अगोदर पण तुम्हाला सांगितलं होतं की डी बी टीच्या साईटशी तुम्हाला जे आहे ते कनेक्ट राहायचं आहे. क-, कसल्याही यूट्यूबवर किंवा माझा चॅनल का असेना किंवा कोणाचा पण चॅनल का असेना, त्यांच्यावर तुम्हाला पूर्णतः डिपेंड राहायचं नाही आहे, कारण की आम्हाला जसा वेळ भेटते त्या प्रमाणात आम्ही व्हिडिओ बनवत असतो. व्हिडिओ आमचा कधी अपडेटसुद्धा राहते, कधी व्हिडिओ लेटसुद्धा येते, त्याच्यामुळे तुमची जे वेळ आहे ते संधी जी आहे ते हुकू शकते. त्याच्यामुळे तुम्हाला डी बी टीच्या साईटशी अपडेट राहत आहे. ठीक आहे, आम्हाला वेळ मिळाला तर आम्ही अपडेट माहिती देतच असतो. ठीक आहे, तर अशा प्रकारचे हे परिपत्रक आहे मित्रांनो. ज्यां जे जे उमेदवार ॲबसेंट होते त्यांनी कृपया याची नोंद घ्यावी आणि जे डॉक्युमेंट्स आहे मी तुम्हाला अगोदरच म्हटलं डॉक्युमेंट्स तुम्हाला रेडी करून ठेवायचे आहे, तुम्हाला जी संधी आहे ते परत मिळू शकते. ठीक आहे, तर आता ह्या परिपत्रकाचा अर्थ असा पण होऊ शकतो मित्रांनो का आता याच्यानंतर जे आहे त्या वेटिंग लिस्ट क्लिअर होण्याचे जे चान्सेस आहे ते फार कमी असेल किंवा ऑलरेडी ज्या वेटिंग लिस्ट आहे त्या पूर्ण क्लिअर झालेल्या असेल. ठीक आहे, आता या वेटिंग लिस्ट क्लिअर झाल्या म्हणजे आता याच्यामध्ये बघा जे विद्यार्थी ऑप्टिंग आउट आहे किंवा जे विद्यार्थी गैरहजर आहेत, म्हणजे आता या डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनला विद्यार्थी गैरहजर होते त्यामुळे सर्क्युलर काढण्यात आलेलं आहे. तर आता याच्यानंतर जर परत विद्यार्थी डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनला या टप्प्यामध्ये जर गैरहजर राहिले तर परत वेटिंग लिस्ट येणार आहे त्यांच्या जागेकरता. ठीक आहे, म्हणजे आता जे गैरहजर राहील त्यांच्या जागेकरता वेटिंग लिस्ट येईल. आता त्या ज्या वेटिंग लिस्ट आपल्या मागं बघितल्या होत्या आपण सहा सात वेटिंग लिस्ट, त्याकरता विद्यार्थी बोलावले जाईल. या फेरीमध्ये सुद्धा विद्यार्थी गैरहजर राहिले तर ठीक आहे, ज्यांना परत संधी देण्यात आली त्यांच्या जागेवर वेटिंग लिस्ट येऊ शकते. ठीक आहे, बाकी जी आहे ती लहान लहान ट्रेडची मी तुम्हाला अगोदरच म्हटलं वेटिंग लिस्ट येणे कठीण आहे. बाकी आता याच्यातून जे ऑप्शन राहणार आहे त्याच्याकरता येऊ शकते. ठीक आहे, याच्यानंतर तुम्हाला जे डॉक्युमेंट्स पाहिजे आहे त्याच्याबद्दल एक वेळा जाणून घेऊया. भरपूर लोकांना माहितीच आहे, वारंवार मी माझ्या व्हिडिओमध्ये सांगतच असतो. परत एकदा तुमच्याकरता सांगून देतो की जे डॉक्युमेंट्स आवश्यक आहे मित्रांनो, डॉ डोमेशियल सर्टिफिकेट म्हणजे महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असल्याचा दाखला सर्व उमेदवारांकरता आवश्यक राहणार आहे. वयाचा पुरावा सर्व उमेदवारांकरता आवश्यक राहणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला टी सी जन्माचा दाखला चालणार आहे. ठीक आहे, नंतर आहे शैक्षणिक अर्हता, तर सर्व उमेदवारांकरता आवश्यक आहे. अनुभव प्रमाणपत्र, एक्सपिरियन्स सर्टिफिकेट ज्या ट्रे ट्रेडकरता मागितलं आहे त्यांच्याकरता आवश्यक राहणार आहे. सोबतच तुम्हाला एक्सपिरियन्स सर्टिफिकेट बरोबर बँकेचं स्टेटमेंटसुद्धा इथे द्यायचं आहे. ठीक आहे, याच्यानंतर लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र, तर हे उमेदवारांना सर्व आवश्यक आहे आणि ते तुम्हाला साईन करून घेऊन जायचं आहे किंवा तुम्हाला तिथेसुद्धा साईन करावे लागू शकते. ठीक आहे, नंतर जात वैधता प्रमाणपत्र, तर जातीचं तुम्हाला आरक्षणाचा लाभ घ्यायचा असेल तर हे पद प्रमाणपत्र आवश्यक आहे. नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र कोणत्या कोणत्या उमेदवाराकरता आवश्यक आहे, तर ते दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीस या वर्षाचा असायला पाहिजे. ठीक आहे, भरपूर लोकांचे एवढं स्पष्ट दिल्यानंतर सुद्धा मेसेज येत असतात, तरी परत एकदा बघा की दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीस या आर्थिक वर्षाचे नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र तुम्हाला आवश्यक आहे.
वि विमुक्त जातीय, भटकी जमात ब, भटकी जमात क, भटकी जमात ड, विमुक्त मागास प्रवर्ग, इतर मागास प्रवर्ग या उमेदवाराकरता हे आवश्यक राहणार आहे, तुम्हाला जर फायदा घ्यायचा असेल तुमच्या कॅटेगरीचा. ठीक आहे. N V J, N T N T B, N T C, N T D, S B C आणि ओ बी सी. ठीक आहे. नंतर दिव्यांग प्रमाणपत्र दिव्यांग उमेदवारांकरता आवश्यक राहणार आहे. नंतर अनाथ प्रमाणपत्र, तुम्ही अनाथ असाल तर अनाथ प्रमाणपत्र तुमच्याकडे आवश्यक आहे. स्पोर्ट प्रमाणपत्र, खेळाडू प्रमाणपत्र ज्याला आपण म्हणतो, खेळाडू कोट्यातून तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर त्यांच्याकरता आवश्यक आहे. माजी सैनिकांचं जे प्रमाणपत्र आहे ते माजी उमेदवार माजी सैनिक असेल त्यांच्याकरता आवश्यक आहे. प्रकल्पग्रस्ताचा दाखला जे आहे ते प्रकल्पाचा लाभ घेणाऱ्यांकरता आवश्यक आहे आणि त्याच्यामध्ये उमेदवारांच्या नावाचा उल्लेख असणेसुद्धा आवश्यक आहे. ठीक आहे. भूकंपग्रस्ताचा दाखला उमेदवारांकडून जे भूकंपग्रस्त असल्यास त्यांना भूकंपग्रस्ताचा दाखला लागणार आहे. ठीक आहे. त्यांचा लाभ घ्यायचा असेल तर अंशदल पदवीधरकरता सुद्धा त्यांच्या कॅटेगरीचा जो दाखला आहे उमेदवाराचा आवश्यक आहे. ना हरकत प्रमाणपत्र म्हणजे केंद्र राज्य सर शासकीयातील सेवेतील कर्मचाऱ्यांना रुजू झाल्यानंतर मागील सेवेचा लाभ घ्यायचा असल्यास आवश्यक. म्हणजे न याच्यामध्ये एन ओ सी आपण ज्याला म्हणतो की जे ऑलरेडी केंद्र किंवा राज्य सरकारच्या सेवेत असेल त्यांना या आपल्या सेवेचा लाभ घ्यायचा असेल तर त्यांना एन ओ सी आवश्यक आहे. ठीक आहे. नंतर आहे संगणक अर्हता प्रमाणपत्र. नंतर नावात बदल झाला याबाबतचे प्रमाणपत्र. याच्यामध्ये बघा, विवाहित महिला उमेदवारांच्या बाबतीत विवाह नोंदणी प्रमाणपत्र, लग्नानंतरच्या नावात बदल झाल्यामध्ये अधिसूचित राजपत्र, तसेच पुरुष महिला उमेदवारांबाबत बाबतीत कोणत्याही कारणास्तव नावात बदल झाला असल्यास त्याचे प्रमाणपत्र लागणार आहे. म्हणजे महिला जर महिलांनी जर त्या महिलांनी त्यांचं लग्न झालेलं असेल, विवाह झाला असेल तर त्यांना मॅरेज सर्टिफिकेट लागणार आहे किंवा तुमच्या काही कारणास्तव नावात बदल केला असेल तर मग तुम्हाला ते नावात बदल केल्याचं प्रमाणपत्र लागणार आहे. ओळखपत्रासाठी बघा, passport, PAN card, Aadhaar card, मतदान ओळखपत्र, ड्रायव्हिंग लायसन यापैकी सर्व उमेदवारांना आवश्यक राहणार. याच्यापैकी कोणते दोन डॉक्युमेंट्स तुम्ही सोबत ठेवू शकता. याच्यानंतर बघा मित्रांनो, ग्रेड क्रेडिट सिस्टम गुणपत्रक प्रमाणपत्र, उमेदवारांच्या गुणपत्रक प्रमाणपत्रावर ग्रेड किंवा क्रेडिट सिस्टम कन्व्हर्शन फॉर्म्युला दर्शवलेला नसल्यास. ठीक आहे. तर अशा प्रकारचे प्रमाणपत्र मागितलेले आहे मित्रांनो. उपरोक्त प्रमाणपत्र कागदपत्राची यादी ही नमुना दाखल असून या व्यतिरिक्त उमेदवारांनी ऑनलाईन अर्जात जे जे तुम्ही दाखवलेलं असेल किंवा जे जे तुम्ही ॲड केलेलं असेल ते सगळे प्रमाणपत्र तुम्हाला घेऊन जाणे आवश्यक आहे. ठीक आहे. तर अशा प्रकारची महत्त्वाची संधी परत एकदा चालून आली मित्रांनो, यांना वाया होऊ नका. आणि आता वेटिंग लिस्टच्या ज्या बा गोष्ट आहे किंवा जी बाब आहे ती म्हणजे ना आता या फेरीमध्ये किती उमेदवार ॲबसेंट राहते त्याच्यावर डिपेंड राहणार आहे. ठीक आहे. बाकी तुमचे काही प्रश्न असेल, काही तुमचे सुझाव असेल तर तुम्ही चॅनलला देऊ शकता, टेलिग्रामलासुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. ठीक आहे. तर याच्यानंतर काही अपडेट आमच्याकडे येत राहते तर आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून देत राहू. परत मी तुम्हाला सांगू इच्छितो, जे जे विद्यार्थी वेटिंग लिस्टवर असेल किंवा आणखी कोणत्या परीक्षेची तयारी करत असेल तर त्यांनी कोणत्याही एका भरतीवर डिपेंड न राहता बाकीच्या ज्या परीक्षा आहेत त्या परीक्षेची तयारी सुरू ठेवा. आमचा सहयोग तुम्हाला नेहमी राहील आणि तुमच्या पुढील परीक्षेकरता बेस्ट ऑफ लक. जय हिंद, जय महाराष्ट्र.